नमस्कार कसे आहे सगळेजण?
नमस्कार मंडळी, तुमच्या सगळ्यांचं Trio Vlogs खूप खूप स्वागत आहे.
स्वागत आहे.
तर आज तुम्हाला ट्रिओ नाही तर तुम्ही आम्ही चौघी चौघी दिसतोय, पाचवी पण आहे तिकडे.
पण जरा
ती येईल थोड्या वेळाने तुम्हाला बघायला.
हा, जी तुम्हाला पाहिजे तिथं नाहीच आहे, पण आम्ही आहोत इथे आणि आमच्यासोबत आता तुम्ही हा व्लॉग खूप जास्त एन्जॉय करणार आहात.
मॅक्सीवर फुटते जरा.
आता आम्ही कुठे आलो तुम्हाला सांगतो.
पहिले तर तुम्हाला मी ओळख करून देते. ही आमची माऊ, हाय कर.
आणि ही आमची स्वरा.
तर आम्ही आलोय गावी जन्माष्टमीला.
हाय करा हाय.
जन्माष्टमी, स्वातंत्र्य दिन दोन्ही पण आहे.
फर्स्ट टाइम आलोय,
आणि हा पहिल्यांदा आम्ही गावचा गोकुळाष्टमी बघणार आहोत आणि ते पण आमच्या मामाच्या गावचं, तर अजून मजा येणार आहे.
गोकुळाष्टमी बघणार आहोत.
सो
खांब्याला सगळा चिखल बिकल फेकून मग दहीहंडी फोडायचा.
तर आम्ही काय काय करणार आहोत ते तुम्हाला पुढे दाखवतो.
थांब ना, ही बोलते ना काहीतरी.
सॉरी, बोल.
सांग तू काय बोलत होती?
खांब्याला असता चिखल बिकल लावून मग दहीहंडी फोडायची.
असं बोलतात?
मग
म्हणजे आम्हाला नव्हतं माहिती.
मला माहितीच नाही.
तुला माहित ना?
ए, ही बघा, ही बघा, आली आली आली.
आला फुटपाटी.
तर
मार कसं.
व्हिडिओ शेवटपर्यंत असंच बघत राहा. आता आम्ही काय काय मजा मस्ती करतोय सगळं सगळं सगळं. आणि आम्ही आलोय पहिले
मानगाव
आम्ही रात्री आलेलो आहोत गावाला.
मावशीकडे. हा, रात्रीच आलोय आम्ही. किती रात्री जाम मचमच मचमच झालेली येतानाच,
रात्री खूप
11-1
त्याच्यामुळे
खतरनाक होते ते रात्री.
वाजला, 11-1 वाजलाय ना.
आम्ही काय व्हिडिओ वगैरे घेतला नाही. डायरेक्ट आम्ही इकडे आल्यानंतर आम्ही स्टार्ट केला व्हिडिओ.
लोकेशन बनाने.
तर तुम्ही सगळ्यांनी ब्लॉग शेवटपर्यंत असंच बघत राहा, कारण गावची जर तुम्ही गोकुळाष्टमी बघितली नसेल तर तुम्ही ह्या व्हिडिओ मधून ते पण बघाल.
आम्ही फर्स्ट टाइम बघ.
Okay, Bye.
bye.
तर इथून निघालो आता, आता चाललो घरी.
अरे पकड ना ग, दे मी हा पकड.
पण जरा भाज्या वगैरे घ्यायच्या आहेत, मग नको मी पकडते ना. भाज्या वगैरे घ्यायच्या आहेत, मग त्या जरा घेऊ आणि मग निघू. भाज्या घेतल्या आता, आता आम्ही रिक्षा पकडून पेणला जाणार आहोत.
हा दुखला अक्षरशः.
पूर्वा.
हाय हाय. आम्ही पोचलो इथे आता.
आम्ही आता आमच्या इथे पोहोचलो आहोत मामाच्या गावाला.
हा, खिचडी वगैरे खाऊन घेतली, उपवास होता ना, तर खिचडी वगैरे खाऊन घेतली.
उपवास आहे.
आणि हे बघा, बघा आमचं मामाचं गाव आणि हे बघा मामा आमचे
आणि हा मामा. आणि मामा दाखव.
आणि हे आमचे बाबा.
पूर्वा दीदी आता काकडी कापते.
गावठी काकडी. हे मागचं पार्सल दाखव.
ही आमची मावशी असेल.
पप्पा काकडी, पप्पांना गावठी काकडी खूप आवडते.
पाहिजे का तुम्हाला?
कोणी गावावर नाही येत असेल, इकडे दाखव ना, कोणी गावावर नाही येत असेल तर पप्पासाठी माझ्या काकडी घेऊन या. ओके,
चालते ना उपवासाला खाल्लं?
नाही चालत. मग आता दोन खाऊन झाले मामा परत. यो माझं कोकण गाव,
असं नाही, ते नाकात गेले बाबा, तिकडनं बाहेर येईल
मी इथे साबुदाणा वडे बनवते, नंदिनी बनवते, मावशी बनवते. बाबा कसे झालेत? खाल्लं ना अजून?
नाही.
खावा मग.
बाबा फर्स्ट आता टेस्ट करणार आहेत आणि बाबा सांगणार आता कसे झाले, कसे झाले बाबा?
बाबा टेस्ट करतायत. हे देखो, हे देखो,
काय ते?
काय बाबाने बघ काय बोलतात.
मावशी बनवते.
मला पण द्या कोणीतरी गरम गरम, बघते कसे लागतात.
मस्त गरम गरम आहेत. हळूहळू गरम आहे, गरम आहे.
ते माझ्या स्वाराला ती अगं
बिचारीला मगाशी नाही बोललो. हे बघा वाफ येतो, वाफ येतो, तुम्हाला दिसत असेल. बघा दिसते का? दिसते का?
पांढरा लावला प्लेटीला.
नाही दिसणार.
आणि हे बघा बिचारे
कांबोली बाई बनवली आम्ही तिला.
आमची करती धरती.
परीला पण दे. आमची करती धरती.
नाईस.
ए काय करताय ग?
साबुदाणा वडा
कसं झालंय?
एकदम भारी.
मस्त झालंय. तुला कसं वाटतंय? सो आता आम्ही जेवणाची तयारी पण चालू केली.
कुकर वाका.
पूजा करायची आहे ना, मग पूजा करून आल्यानंतर आम्हाला उपवास सोडायचा. सो अगोदर जेवण वगैरे करून मस्त पूजा करायला जाणार. आणि आल्यावर ते आलू वड्या, अय्याच्या हातच्या आलू वड्या, म्हणजे काय मटर पनीर आहे, आलू वडी आहे, डाळ भात आहे.
हे बघा इथे मी करून ठेवलंय.
या अशा भाकऱ्या तुम्ही कधी केल्यात का?
आईला दाखव.
हे बघा, आई इथं थापते आणि इथं लाटते. तुम्ही कुठल्या टाईपच्या भाकऱ्या करता? आमच्याकडे दोन्ही टाईपचे आहेत.
हे बघा, अशी भाकरी शिका माझ्याकडून, एकदम राऊंड अँड राऊंड.
ह्याला भाकरी कोण म्हणतात? ह्याला भाकरी म्हणतात, ह्याला भाकरी म्हणतात.
ही असते का?
आणि हे
लाजला.
पूर्वा काय फाउंडेशन वगैरे आणलेस काय?
दीदीचा मामाचा घर, दीदीचा स्वतःचं गाव, मामाचं गाव, सगळं एकच आहे. ए मला पूजेचा
आम्ही तुम्हाला दाखवायला विसरलो होतो बाय the way.
आता आपण डायरेक्ट ना मंदिरात भेटूया. काय बोलायला भेटलं नाही आपल्याला, तरी मंदिरात जे काय असेल ते तुम्ही ऐका.
दीदी तुला दाख. हे सगळं ड्रॉ मी केलंय हा बाय the way.
हो, मला वाटलं आम्ही आल्याला बोललो आमच्या गावचा पाहिलं ना.
ते मागचं पण दाखव.
जय जय रघुवीर समर्थ.
अजून काय?
श्री गणेशाय नमः. जय जय अनंत ब्रह्मांड नायका चतुराननाचिया निजजनका चौघांची आले अवाका तुझे स्वरूप वर्णावया. साई जनी वेळी होती अडरांची कुंडली गती चौघी जणी तटस्थ पाती. तुझ योग माया काढील मग गोकुळी नेऊन ठेविल रोहिणीच्या निजगर्भी. माया जाईल यशोदेच्या उदरा मग मी येईन मथुरापुरा देवकीच्या गर्भोरा मावधावतार रूप होय.
थोडा वेळ ठेवू.
उपजदाची गोकुळी येईन मग तुम्ही आम्हा खेळू दोघे जण. गोरक्षणा विषय संपूर्ण दैत्य ते देईल संहारू. करुण साष्टांग नमन पुढे चालिला संकर्षण देवकीच्या उदरी येऊन गर्भ राहिला सातवा. दिवसे दिवस गर्भ वाढे मंदिरी परम प्रकाश पडे जैसा पळे पळ सूर्य चढे उदया देऊनी पश्चिमे.
वसुदेवापती देवकी बोले, सहा वेळा मी गर्भीन झाले, परिनवल वाटले वेळे गर्भाचे मजलागी. वाटे पृथ्वी उचलीन, की आकाश अधीन देईन, सप्त समुद्र साठवीन, नका मज वाटत असे. घेऊन कन्या नेली, कोणास न कळे गोकुळी, वसुदेव तेच वेळी रोहिणी नक्षत्र ते दिवशी. गोपाळ कृष्ण महाराज की जय.
वेटिंगला आहेत सध्या तरी. खूप बाजार आहे, आवाज नाही येणार माझा.
सो आलो आता घरी, भूक लागली होती खूप, तर लगेच जेवायलाच बसलो आणि मजा आली ना. अजून मजा मस्ती उद्या होणार आहे. सो तुम्ही असाच व्लॉग शेवटपर्यंत बघा आणि अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून टाका.
वाजला.
ए केतू.
ऐताना चिकट झालाय आणि हे बघा काय करतात, मजा चाललेली आहे. आता आम्ही घाबरत घाबरत चालतो आणि हे लोक सरळ घसरगुंडी घेऊन येतात.
हा येईल वाटतं खाली.
म्हणजे आम्हाला टाक इकडं.
दाखव दाखव दाखव.
कोण उचले नाही.
नारळ छान.
तर मंडळी, मजा आली ना? मला पण खूप मजा आली आणि मला मजा सोबत मी थकले पण तेवढेच, त्याच्यामुळे मला व्हिडिओ काही एंड करताच आला नाही. पण असो, तुम्हाला कसं वाटलं व्हिडिओ ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुमच्या गावाला असं काही होतं का? आणि हां, जर तुमच्या ओळखीचा कोणी ह्या व्हिडिओमध्ये दिसला असेल ना, तर त्यालाही लगेच व्हिडिओ शेअर करा आणि व्हिडिओ लाईक करून सबस्क्राईब पण करायला सांगा. आणि तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल तर तुम्ही पण लगेच करा. ओके, बाय बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओ.